बाळापूर शहरातील महिलेचा रेबीजमुळे मृत्यू शहरात मोकाट कुत्र्यांचा सुडसुडाट बाळापूर शहरामध्ये रेबीज झाल्याने एका त्रेचाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली असून या घटनेमुळे बाळापूर शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे या महिलेला एक महिन्यापूर्वी कुत्र्याने पंजा मारला होता पण वेळेवर उपचार न केल्याने रेबीजचा संसर्ग वाढत गेला आणि त्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला बाळापूर शहरातील नवानगर येथील त्रेचाळीस वर्षीय हो, महिला मायावती कैलास नाईक या महिलेला एका महिन्यापूर्वी एका कुत्र्याने पंजा मारला मात्र सदर महिलेने बऱ्याच दिवस दुर्लक्ष केल्यानंतर त्याचे विषाणू शरीरात पोहोचल्यानंतर महिलेला हळूहळू उलट्या होणे स्नायूमध्ये वेदना होणे डोकेदुखी थकवा येणे हवा सहन न होणे भीती वाटणे अशी लक्षणे दिसून आली त्यामुळे नातेवाईकांनी लगेचच सदर महिलेला बाळापूर शहरातील ग्रामीण रुग्णालय येथे नेले असता महिलेची प्रकृती पाहून डॉक्टरांनी अकोला येथे नेल्यास अकोला येथील रुग्णालयात रेफर केले मात्र येथील डॉक्टरांनी नातेवाईकांना सदर महिलेला नागपूर हलवण्याचा सल्ला दिला नातेवाईकांनी नागपूर येथे नेले असता तोपर्यंत शरीरात संक्रमण जास्त पसरलं आणि रुग्णाचं वागणं बदलू लागलं व बोलताना आवाजही अडखडू लागला आणि तोंडातून फेस येऊ लागला त्यामुळे तब्येत बिघडले आणि शेवटी नागपूरला शुक्रवार दिनांक चौदा मार्च रोजी सकाळी तडफडून मृत्यू झाला त्यानंतर सदर महिलेवर बाळापूर येथे रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले मात्र या घटनेमुळे बाळापूर शहरासह तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे सदर महिलेचा पती आधीच मरण पावला असून त्या महिलेला दोन मुली आणि सासू आहे बाळापूर शहरात मोकाट व पाळीव कुत्र्यांची संख्या वाढली असून नगरपालिका प्रशासनाने मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा म्हणजे रेबीजपासून धोका निर्माण होणार नाही आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा करा